मित्रांनो नमस्कार. आज शितोळ नगरचं मैदान आणि ह्या मैदानात अं, चर्चा झाली. म्हणजे बघा मित्रांनो, क्वार्टर फायनलला तीन नंबर केला, क्वार्टर फायनल राहिला, पण चर्चा झाली बैलाची. बैल अं, आगळं वेगळं वादळ आहे एक प्रकारे. काय हो सांग सर, कुठलं म्हणजे बैल तर मित्रांनो मला माहिती आहे, पण कुठला बैल आहे?
अं, बैल ही मोडनिंबचा आहे.
मोडलिंबचा भारत, बरोबर.
मोडनिंबचा भारत.
काय हो, म्हणजे ह्या बैलाची जरी सेमीला दोन नंबरला उतारला पण चर्चा लई झाली बैलाची, अनेक लोक येऊन गेली बा पैऱ्यासाठी. काय?
अहो लय जणांनी येऊन विचारलं, बैल गाडी तसा ओढत होता.
हम्म.
त्या दिवशी पुजारवाडीच्या मैदानात पण एक नंबर केला सुटा सुटा, पण तिन्ही फेरा हातात पळाला होता.
हम्म.
आज पण बैल हातातच पळत होता.
म्हणजे बैलाचं त- कुठनं घेतलाय बैल ह्यो?
बैल हो निमसाखर मधनं घेतलेला आहे.
मित्रांनो काय हो सांगचाल बैलाचं? बैल आता सध्याला चर्चेतलं वादळ आहे एक प्रकारे. तू काय आहे बैलाविषयी काय सांगताल?
बैल
बैल लय चर्चेत आहे आता सध्याला, म्हणजे आणि म्हणजे भारत सारखा दिसतोय आणखी भारत आहे भारत.
मोठ्या भारत सारखा बैल दिसतो आणि बैलाचा पळ बी तसा आहे. बैलाला बैल जर पुरला तर कोणी म्हणायचं नाही बैलाची गाडी मारल. पुजारवाडीत गट बघा, सेमी बघा, फायनलचा फेरा बघा, तिन्ही फेरा सुट्ट पळला. आणि बैल आज बैल पुरत होता तर एक दोन तीन मध्ये बैल खेळला असता. बैल वरच्या पायऱ्यात जर खेळला तर बैल नक्कीच गुलालाचा मानकरी होतोय. किंवा बैल बैल फक्त वरच्या दहा वीस बैलात जर पळला तर बैल अं, रोज गुलाला जाणारा बैल आहे. फक्त बैल काय होतंय थोडा पायऱ्या वाचून थोडा अं, अंधारात राहतोय.
मित्रांनो बघा, अंधारातील आपल्याला हिरा आणि बैल जेवढ्या ताकदीचा तेवढ्या ताकदीचा ड्रायव्हर. महत्वाची गोष्ट आहे, असल्या बैला एवढ्या डेंजर बैलाची गाडी आणाय पण ड्रायव्हर पण त्याच पद्धतीचं पाहिजे. काय हो?
बैलाचा काय विषय माहित आहे का, ही बैल काठेवाडी घोड्याबरोबर फेरा असते.
हम्म.
जेवढा बैल घोडा ओढल तेवढं स्पीडनं गाडी ओढतोय. इथं बैलात बैलात पळायला काहीच विषय वाटत नाही, बैलाला सहजच पळतोय.
सहज बैल पळते, सहज त्याला थाप सुद्धा लावायची गरज नाही खालनं वर.
एकदम सहज पळतोय बैल. बैलाच मला म्हणजे अं, अंधारातला बैल पैरच भेटत नाहीत. काय विषय हो? एवढा बैल पळतोय, पैर तुम्ही टॉप्स घालत नाही का? वायदी बिदी घेता
नाही नाही, वायदे रुपये पण घेत नाही आजपर्यंत कोणाकोण.
नाही, आम्ही वायदी घेत नाही.
आम्हीच दुसऱ्याला
म्हणजे
दिली वायदी.
दिले.
एवढं बैल पळतोय मग तुम्ही पैऱ्यात का नाही टॉपच्या पायऱ्यात पळत नाही?
अहो आम्ही तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये वायदे देऊन पळतोय.
आम्हीच वायदी देतोय. हा, पळून.
बैल एवढा पळून
हा,
हा हातात बैल पैरवाल्या पैरे मागाय गेले की माणूस म्हणतोय तुमचा
अडचण काय नक्की पैरच?
फोन तू काय काय फोन उचलत नाही.
किती पळतोय.
फोन तू कुठला लागू दे आपल्या गटात, त्याचा काय विषय.
मला एवढं सांगायचं आहे मित्रांनो, आपण आज शितोळे नगरचं मैदान आणि पुजारवाडीला त्या दिवशी एक नंबर केला बैलाने. ह्या सलग दोन वर्ष बैल पळतोय मित्रांनो.
सलग दोन वर्ष
म्हणजे मागं बाईट पण घेतली होती, एक नंबर मध्ये पळतोय बैल आणि तरी अंधारात आहे. का अंधारात आहे बघा तुम्ही जर पुजारवाडीचा मला वाटतं गट क्रमांक किती प- पळा, गट पाच, सेमी
चार.
सेमी चार आणि फायनल बघितला बघा तुम्ही एक नंबर.
चार मध्ये
आणि आजचं पण मैदान मला वाटतं आज की गट क्रमांक किती पळला?
वीस.
वीस, सेमी सेमी तीन मध्ये दोन नंबरला उतरला आणि फायनल क्वार्टर फायनलला तीन नंबर तसा तीन नंबर केला.
तीन हो. हो, तीन नंबर केला.
बरं मला सांगा कुठलं खांदे खांदा कुठला आहे जमीन
दोन्ही खांदी बैल पळतो आतनं.
पब्लिक ना?
आत.
पब्लिकनच त्या दिवशी घाललाय, सेमी पब्लिकनच काढलाय.
मित्रांनो अं, चर्चेचा विषय मित्रांनो, बैल जेवढा पळतोय, बैल जेवढा दिलदार तेवढा मालक पण दिलदार. कारण पुजरवाडीला एक नंबर केला मित्रांनो, ड्रायव्हरला अंगठी घातली सोन्याची, एक तोळ्याची अंगठी घातली, पुजरवाडीला एक नंबर केला म्हणून विचार करा. म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे हो. मला ह्या गोष्टी म्हणजे बा- एवढा मालक दिलदार असताना मग का बैल पळणार नाही सांगा बरं. ड्रायव्हर एवढा जीव, ड्रायव्हरवर एवढा जीव लावतोय, पण त्या पद्धतीने ड्रायव्हर पण हाणतोय ना बैल.
शंभर टक्के. जेवढं बैलाचं कष्ट आहे तेवढं ड्रायव्हरचं कष्ट आहे, आणि ड्रायव्हरचं बैलाच्या परत मालकाचं कष्ट आहे.
मला एक सांगा, बाकीच्यांनी पण अंगठ्याच घातल्या पाहिजे त्या कसं तुम्ही म्हणजे का प्रत्येकाला अंगठ्या तसं काय आहे का?
नाही नाही, तसं का नाही, आपण प्रामाणिकपणाने गाडी आणत राहतो.
बरं आता हे अंगठी घालताना कसा विषय ठरला त- का न- सांगून एक नंबर केला म्हणून घेतली
सांगून एक नंबर केला म्हणून घेतली मालकानं. मालक मला एक नंबरच करायचा.
म्हणजे पैसे लागलेली एक नंबर करायचा एक तो अंगठी घालतो.
हा, एक तोळ्याची अंगठी घालणार म्हणून.
पुजरवाडीचं मैदान किती किती के- म्हणजे किती एक लाखाच होतं, म्हणजे पन्नास हजाराचं आलं असतं मला वाटतं पायऱ्यातनं पन्नास हजार तुम्हाला आलं, पन्नास अजून पन्नास हजार करायला लागलं, एक लाख एक लाख रुपयाची अंगठी.
एक लाख. हो, एक लाख रुपयाची अंगठी मैदानातच आणून दिली मालकाने अजून.
चला. म्हणजे पण
सलग दोन वर्ष राहिला म्हणून एक तोळा घातला त्याला.
सलग दोन नंबर दोन वर्ष एक
दोन वर्ष एक हा एक नंबर केला त्यामुळे घातला.
ही प्रेम आहे. आणि ड्रायव्हर पण तितक्याच ताकदीचा आहे मित्रांनो. अं म्हणजे जेवढा बैल अंधारात आहे तेवढा ड्रायव्हर पण अंधारात आहे, पण बैल जेवढा पोहतोय तेवढा ड्रायव्हर पण हाणतोय गाडी. कारण कसं होतं कुठल्या पण म्हणजे ड्रायव्हर आज ड्रायव्हर म्हणजे माणसं म्हणतात ना, ड्रायव्हर जेवढा अं, जिद्दी पाहिजे मित्रांनो, कसं स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा ड्रायव्हर हाणतोय आणि कधी उडी टाकली नाही माणसानं आजपर्यंत. ही महत्वाची गोष्ट आहे. चला धन्यवाद.
प्रामाणिकपणा सगळ्याच्या गाड्या.